हाय गाईज, आज आपण दिवाळीसाठी मठरी बनवणार आहोत आणि त्या मठरीसाठी मी ऑलरेडी पीठ मळून घेतलेलं आहे. पिठाची पीठ मळण्यासाठी मी काय काय वापरले हे मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. आणि त्याच्यानंतर अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. त्या पुऱ्या लाटून घेतल्याच्या नंतर असे पहिले याला चाकूने असे काप केलेले आहेत, जेणेकरून ते फुगू नये तेलात. आणि मग याला असे शेपमध्ये कापून घेतले. तुम्हाला जो शेप पाहिजे तो बनवू शकतात. सगळेजण चकली चिवडा करताय, म्हटलं आपण काहीतरी वेगळं करावं म्हणून मठरी चालू आहे. मी हे असे लो फ्लेममध्ये त्यांना तळायला टाकलं आहे. आता लो फ्लेमवरच यांना फ्राय होऊ द्यायचं. हे फक्त लो फ्लेमवरच डीप फ्राय करायचे. हाय फ्लेमवर केलं ते कुरकुरीत नाही राहत, एकदम माऊ पडून जातात. हे इथे मी जे फर्स्ट बॅच टाकली ते फ्राय करून घेतली. आता थोडा शेप हे झाला असेल, पण क्रंची आहेत एकदम. आणि खूप सोपा असा प्रकारे, फक्त तळताना घाई नाही करायची, लो फ्लेमवर हळूहळू हळूहळू होऊ द्यायचे. पीठ मळल्याच्या नंतर पण त्याला एकदम लगेच लाटायला नाही घ्यायचं. मी तर पंधरा मिनटाच्या वर ते पीठ तसं ठेवले आणि परत हे असे लाटूनही परत ठेवून मग त्यांना काप करून मग तळले. आणि अशी ही आपली मठरी तयार आहे. दिवाळीला खूप जण खूप काय काय करतात, पण हे सर्वात सोपा प्रकार मला वाटतो. पीठ आहे आपलं गव्हाचं, मैदा नाही आहे त्याच्यात, so it's really tasty and healthy. Please do try and comment करा तुम्हाला कसा वाटला आमचा हा व्हिडिओ. असेच व्हिडिओ आवडत असतील तर आम्ही असेच व्हिडिओ अजून टाकू. अशा सोप्या सोप्या रेसिपीजसाठी नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकनला क्लिक करा. Thank you.